नमस्ते.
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 कसे आहात?
खूप छान आहात.
कसे आहात?
छान आहात.
माझं नाव गणपती पवार. मी पर्वतारामध्ये राहतो. काय ते आज 7 किंवा 8 वर्षाचा असेल मी त्यावेळेला. हा पाय असा दुमडला. दुमडला म्हणजे तो सरळ होईना.
मोडला.
मोडला म्हणजे आतली सीर काय झाली काय माहिती नाही. असा एका पायावरच 15 दिवस त्या बाहेरच्या पूर्वी कट्टे असायचे ना बाहेर, त्याच्यावर पाय असा मुडून बसायचो 15 दिवस.
हा, कट्टे, हा.
मग आमच्या गावात एक असे चोळणारे माणूस होते. त्याने ते कसं ते करडईच्या कसं तिळाचं तेल लावून त्यांनी चोळून चोळून तो त्यावेळेला सरळ झाला. त्यावेळेला काय वाटलं नाही, पण आता वयाच्या मानात ते गुडघे दुखाले. 5-6 वर्षापासून ते त्रास चालू होता आणि आता या 2-4 5-6 महिन्यापासून त्रास जास्त चालू आहे.
जास्त.
5 मिनटं 2 मिनटं उभारलं ना की असं पायामध्ये असे थरथर कापायचे. 5-10 मिनटं 2-3 मिनटं असं चाललो ना तिथं जाऊन बसायला लागायचं मला, नाहीतर पुढं चालायला यायचं नाही. मुलग्याला मी शाळेत घेऊन जायचो, मध्ये 2-3 वेळा गॅप करायचा, शाळेत पोचवायचं, परत मध्ये 2-3 गॅप घेऊन घरी यायचं, असं करायला. इथं एक थेरपी आहे चंद्रभागा कॉर्नर, तिथं मी सुरुवातीला 3000 रुपये दिले. म्हणजे पहिले तीन म्हणजे 5 दिवसाला 500 रुपये दिवसाला.
500 रुपये.
त्यांनी काय केलं, फक्त हे आपण परवा इथं थेरपी केलं, आपलं हे केलं ना एक्सरसाइज, तशाच तिथं करायचे आणि इथं गुडघ्याला पट्टी लावायची अशी, तिच्यात जेल लावून, जेल लावून, आणि ते मुंगी आल्यासारखं व्हायचं चालू केल्यावर.
एक्सरसाइज. गरम ते.
ते काय ते आठवडाभर केले. आठवडा मला झाले 3500 रुपये माझे झाले. मग ते काय कमी आहे नाही.
कमी आहे.
मग आमचे एक मित्र इथं होते, त्यांनी म्हणले चल म्हणलं माझ्याबरोबर तुला दाखवतो. मग त्यांच्याबरोबर मी ते पुढे आले, मला माझ्या पर्वतारातून इथे यायला मला 15 मिनटं लागली. ही पर्वतारा पलीकडे हां, 15 मिनटं तिथून यायला लागली.
जवळच आहे मग.
तिथं पहिल्या दिवशी आलो, मॅडमने आणि सरांनी मला ही थेरपी दिली पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी म्हणजे डेमो, म्हणजे सुरुवात कशी असेल टेस्ट पर्यंत जाते ती दिली.
टेस्ट पहिले.
त्या दिवशी जरा व्यवस्थित त्या दिवशी गेलो घरी आणि दुसऱ्या दिवशीपासून मी आज 8 दिवस झाले इथे येतो.
8 दिवस झाले.
आज सकाळी ग्राउंडच्या आमच्या बिल्डिंगच्या बद्दल 5 फेऱ्या मारल्या सकाळी.
मोठा आहे राऊंड सर.
हा, मोठा राऊंड, 5 फेऱ्या मारल्या. मी आता उभा राहिलो तर 15 मिनिटं सहज उभा राहू शकतो, काही गुडघ्याला किंवा हे होईल नाही. आणि त्याच्यामुळे ह्या थेरपीमुळे
पहिलं तुम्ही उभं राहिले तर किती वेळ उभं राहू शकता?
3 मिनिटं.
1-2 मिनिटच फक्त.
आणि नंतर पायाची condition कशी व्हायची?
नाहीतर हे अशी अशी व्हायचं, असं असं व्हायचं नाही, असं खाली खाली पडायचं.
थरथर.
त्याच्यानंतर आता व्यवस्थित आता किती 5-10 5 मिनिटं तरी झाले असेल असं उभा राहून. अजून 10-15 मिनिटं सरळ उभा राहू शकतो मी. आणि चालताना आता मी 5 मिनिटात इथे येतोय.
5 आणि पहिले 15.
15 मिनिटं लागायचे.
एवढा मला फरक पडला आहे.
हां,
पहिले तुम्ही वॉकिंगला जायचे का काका?
पूर्वी जायचो, पण तसं दुखायला ना जास्ती, तेव्हापासून घरातून बाहेर नाही.
हां, पुन्हा तेव्हापासून
मुलाला सुद्धा गावात मिसेस न्यायची नाही तर मुलगा सोडून यायचा, नात माझी आहे ती सोडून यायची. आता मी काही नाही, बिंदास घेऊन जातोय, दोन दोन बिंदास जातोय, मुलाला शाळेत सोडतोय, येतोय.
दररोज वॉकिंग बी नाही.
आता मुलगा जरा गावी गेल्यामुळे मला आराम आहे, पण सकाळी उठल्यावर मी बाकी वॉकिंग बाकी करतो, 3-4 फेऱ्या बिल्डिंगच्या मारतो.
मार्च.
आता मला बरं वाटतंय. ह्या थेरपीमुळे ही थेरपी चांगली आहे, पण याचा उपयोग करून घेतला तर चांगली आहे, नाही घेतला तर काय दुरून दोन डोंगर साजरे असंच होणार ते हां, असं होणार आहे.
चांगले आहे. हां, बरोबर. हो, डेली रेग्युलर करायला पाहिजे.
तेव्हा सर्वांनी तशी थेरपी घ्या, अनुभव घ्या.
हां, हां.
माझा अनुभव मी सांगितला, तुमचा अनुभव तुम्ही दुसऱ्यांना सांगा.
बरोबर.
आता 8 दिवसाचा हा फरक माझा आहे.
हां, हां.
अजून मी घेणार थेरपी, अजून चांगलं व्हायला पाहिजे मला.
हां, बरोबर.
तेव्हा बॉडी जरा
बॉडी हलकी वाटते का काका?
हां, हां, मग तीच मेन आहे.
अंग एकदम सैल वाटते मग एकदम. पूर्वी कायम कंटाळा असं, म्हणजे जेव्हा बघा तेव्हा कुठं उठून जाऊ नये, कुठं बाहेर जाऊ नये असं वाटायचं.
असं कंटाळा.
आता काय नाही, बिंदास फिरतोय मी.
हां,
एवढा फरक पडला आहे मला.
हां.
Thank you, आभारी आहे.